नमस्कार, मम्मीज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे, मजेत ना? तर माझे व्ह्युअर्स, म्हणजे मी एक साधारण गृहिणी आणि मला नेहमी असं वाटायचं की मी जर यूट्यूब कुकिंगचे चॅनल सुरू केले तर माझ्या चॅनलला प्रतिसाद मिळेल की नाही. पण अगदी कमी वेळात तुम्ही माझ्या व्हिडिओला खूप चांगला असा प्रतिसाद दिला आणि माझे व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघता, त्याबद्दल आपले खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि मी सुद्धा आपल्यासाठी कसे टेस्टी आणि हेल्दी असे पदार्थ करता येईल आणि प्रत्येक भाज्यांचे महत्त्व, डाळींचे महत्त्व तुम्हाला सांगता येईल आणि छान छान आपल्या आरोग्यासाठी हितकारक असे पदार्थ करता येईल ह्याच प्रयत्नात मी असते. आणि आजसुद्धा मी हाच एक चांगला प्रयत्न केला की आता समजा मोतीचूरचा लाडू आपल्याला खायचा आहे तर आपल्या डोळ्यासमोर साखरेच्या पाकातला लाडू आपल्याला आठवत असतो. पण मी आज आपल्यासाठी साखरेच्या पाकातला लाडू न करता तो चक्क गुळाच्या पाकातला लाडू केलेला आहे. मला वाटतं युटुबवर तुम्ही पहिल्यांदाच गुळाच्या पाकातला हा लाडू आज बघणार आहात आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही. म्हणजे ही पद्धत वापरून जर तुम्ही गुळाच्या पाकातला मोतीचूरचा लाडू केला तर तुम्ही साखरेच्या पाकातला लाडू कधीच खाणार नाही. आणि शिवाय इथे मी कुठलाही फूड कलर न वापरता आणि साजूक तुपातला हा लाडू केलेला आहे, मोतीचूरचा लाडू. आणि इतका मऊ तोंडात टाकताच विरघळणारा हा लाडू झालेला आहे. आणि ही करण्याची पद्धतसुद्धा अगदी सोपी आहे. आणि जर आपल्याला गुळाच्या पाकातला इतका टेस्टी लाडू मिळत असेल तर मग आपण साखरेच्या पाकातला का करावा. आणि खरंच हा लाडू खाल्ल्यानंतर तुम्हाला कधीच साखरेच्या पाकातला लाडू करावासा वाटणार नाही. तर आपण वेळ न दवडता आपण लाडू करण्यास सुरुवात करूया. तर मोतीचूरचा लाडू करण्यासाठी मी इथे 2 वाटी बेसन पीठ चाळून घेतलेले आहे. आधी चाळून घ्यावे आणि मग ते एका बाउलमध्ये घ्यावे. आणि आता आपल्याला यात पाणी टाकायचे. अगदी थोडंसं किंचित चवीपुरतं मीठ टाकलंय मी, अगदी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला थोडे थोडे पाणी टाकून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे.
सुरुवातीला आपले थोडे थोडेच पाणी टाकून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर बघा, ही अशी कन्सिस्टन्सी राहायला पाहिजे. इतकं पातळ आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. म्हणजे जितकं पातळ असेल ना तितके मोतीचूरचा लाडू म्हणजे जे हे आहे चुरमा त्याचा तो बारीक पडत असतो. आणि कढईसुद्धा आपल्याला अगदी छोटीच घ्यायची आहे. तर मी साजूक तुपातलेच लाडू करणार आहे, पण कढईला म्हणजे तूप जळू नये म्हणून अगदी थोडंसं तेल मी यात कढईत टाकलेलं आहे. आणि छोटी कढई घेतली तर आपलं तूपही जास्त जळत नाही म्हणून मी छोटीच आकाराची इथे लोखंडी कढई घेतलेली आहे. आणि यात आता आपल्याला साजूक तूप टाकून गरम करून घ्यायचं आहे. आता यात मी कधी म्हणजे खाण्याचा सोडासुद्धा यूज केलेला नाही आणि फूड कलरसुद्धा वापरलेला नाही आहे. आता तूप आपलं वितळतंय. आता हा घरी झारा आहे मोतीचूरचे लाडू करण्यासाठी, तर कढईतसुद्धा हा बरोबर बसतो. तर आपल्याला आता तूप गरम झाले की यात थोडे थोडे बेसन पीठ टाकून आपल्याला मोतीचूर ते लाडू हे आपल्याला मोतीचूर करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. आणि बघा किती बारीक असे आपले मोतीचूर हे इथे झाऱ्यामध्ये आलेले, तेलामध्ये बारीक असे आलेले आहेत. आता सुरुवातीला आपण झारा फिरवायचाच नाही, थोडंसं होऊ द्यायचं त्याला. आणि ते थोडे फ्राय झाले की मग नंतर आपल्याला ते परतून घ्यायचे, म्हणजे चांगले कलर येऊ द्यायचा त्याला. ते चांगले फ्राय झाले की त्याला ॲटोमॅटिकच असा ब्राऊन कलर येतो, म्हणजे डार्क चांगले फ्राय झाल्या पाहिजे, ते कच्चे राहता कामा नये, कुरकुरीत असे आपण तळून घ्यायचे आहे. तर बघा हे छान असे आपण तळून घेतले, कलर सुद्धा बदललेला आहे बघा. तर अशा प्रकारे मी हे बुंदी जी आहे ती आपली तळून घेतलेली आहे आणि कलर सुद्धा छान आलेला आहे बघा. आणि कुरकुरीत अशी आपली बुंदी जी आहे ती तळून घेतलेली आहे.
आता यात जी जाडी जाडी बुंदी आहे बघा, तर आपल्याला आणखी बारीक आपल्याला मोतीचूरचा लाडू करायचा आहे ना, त्यासाठी आपल्याला हे एकदा परत मिक्सरमधून रवाळ असं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. रवाळ असं वाटून घ्यायचं आहे, खूप बारीक पण नाही, रवाळ वाटून घ्यायचं आहे. पण आता त्याआधी आपल्याला ही जी बुंदी आपण तळली ती थंड होऊ द्यायची आहे आणि नंतरच आपल्याला ते मिक्सरमधून रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता मी मिक्सरमधून ही बुंदी जी आहे ती बारीक म्हणजे रवाळ अशी वाटून घेतलेली आहे. आता आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. तर त्याच कढईमध्ये, ज्या कढईमध्ये आपण बुंदी तळली त्याच कढईमध्ये आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. तर मी बुडाशी थोडंसं तूप होतं, त्यात वेलची जायफळ पूड टाकलं. म्हणजे बघा अगदी थोड्याच तुपात ते वेलची जायफळ पूड फ्राय करून घेतलं. आणि आता आपल्याला यात पाणी टाकायचे आहे. तर 2 वाटी आपण बेसन पीठ घेतले होते, तर त्यासाठी मी साधारण 1 ते 1.5 ग्लास, 1 ग्लास असेल, एक मोठा ग्लास पाणी घेतलेला आहे. म्हणजे ही जी वाटी आहे आपण ज्याने बेसन पीठ घेतलं होतं त्या वाटीनी साधारण 1.5 वाटी पाणी होतं. आणि याच्यामध्ये मी साधारण 1.5 वाटी गूळ टाकलेला आहे. 1.5 वाटी असेल गूळ, म्हणजे 2 वाटी बेसन पिठासाठी मी इथे 1.5 वाटी गूळ टाकलेला आहे. ही गूळ पावडर आहे, आपण साधा गूळ सुद्धा टाकू शकतो. आणि आता या गूळ जो आहे तो आधी आपल्याला विरघळून घ्यायचा आणि नंतर आपल्याला त्याचा पाक करून घ्यायचा आहे. तर बघा मी याप्रमाणे त्याचा पाक करून घेतला. आता पाक आपला झाला हे कसे ओळखायचे, तर आपण थोडासा हाताला लावायचा आणि तो चिटकतो बघा एकमेकांना, असं थोडा चिकट असा लागतो बोटाला, तर हा आपण समजायचा पाक झाला. म्हणजे जास्त सुद्धा घट्ट होऊ द्यायचं नाही. हाताला जर चिटकत असेल तर समजायचं की हा पाक आपला आता तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि हा गरम गरम पाक आपल्याला त्या मोतीचूरच्या रव्यामध्ये टाकायचा आहे.
तर मी जो रवा केला होता आपला मोतीचूरचा, तो आधी एका परातीत आपल्याला घ्यायचा आहे. कलरसुद्धा बघू शकता तुम्ही, किती छान असा कलर झालेला आहे. म्हणजे अगदी आमच्या घरी तर केल्या केल्याच संपले लाडू, इतके छान झाले होते ते. आणि असं काही नाही आपण दिवाळीलाच करू शकतो, कधीही आपल्याला खावंसं वाटेल तर आपण हा लाडू करून खाऊ शकतो. कारण आपल्या घरी जर छोटी मुलं असतील तर त्यांना कधी काय आवडेल हे आपण सांगू शकत नाही, म्हणून घरी आपण करून दिलं तर आपल्या हाताने तर आणखीनच चांगलं असतं. आता हा गरमच पाक मी या रव्यामध्ये टाकलेला आहे, जो आपण मोतीचूरचा रवा केला होता त्यात, आणि ड्रायफ्रूट्ससुद्धा टाकलेले आहे. थोडे ड्रायफ्रूट्स टाकले, आता थोडे आणखी टाकायचे आहे आपल्याला. आपल्या आवडीचे आपण कुठलेही ड्रायफ्रूट्स टाकू शकतो, काजू, मगज किंवा बदाम, कुठलेही आपण ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीचे आपण टाकू शकतो. आता हा पाक जो आहे तर तो आपल्याला आता चांगला मुरू द्यायचा आहे. तर आपण साधारण 2 ते 3 तास आपण हा असाच पाक ठेवू शकतो. आता मी तर काय केलं होतं, रात्री करून ठेवलं होतं, म्हणजे हे पाकामध्ये टाकून ठेवले होते जो मोतीचूरचा रवा आहे तो, आणि सकाळीच त्याचे लाडू वळवले होते आणि त्याच्यामुळे तर तो इतका छान असा फुलला होता, म्हणजे जो आपला रवा आहे तो छान असा फुलला होता आणि मऊसुद्धा झालेला होता. म्हणजे आपण रात्रभरही ठेवू शकतो आणि दुसऱ्या दिवशी आरामात आपण लाडू त्याचे करू शकतो. तर दुसऱ्या दिवशी मी सकाळी हे लाडू वळवले आणि इतके सुंदर मऊ असे लाडू झाले आणि तुप्पट छान अगदी तोंडात टाकताच विरघळेल इतके छान असे गुळातल्या पाकातले हे मोतीचूरचे लाडू तयार झाले आपले.
आणि टेस्ट म्हणाल तर एकच नंबर. म्हणजे आपण साखरेच्या पाकातले लाडू खातो, शिवाय त्यात फूड कलर असतो टाकलेला आणि ते आपण घरी जसे साजूक तुपातले करतो ते तसे नसतात सुद्धा विकतचे. आणि हा लाडू तुम्ही खाल्ल्यानंतर तुम्हाला नक्कीच बाहेरचा लाडू तर तुम्हाला खावंच वाटणार नाही. आणि घरी केलेला कुठलाही पदार्थ आपल्या आवडीचा आपल्या असतोच, शिवाय टेस्टीसुद्धा असतो. तर असे हे मोतीचूरचे लाडू तुम्हीसुद्धा एकदा घरी नक्की करून बघा. तुमच्या घरी सगळ्या कुटुंबियांना खाऊ घाला. आणि असे काही नाही दिवाळीलाच केल्या पाहिजे, आपण इतर वेळीही करू शकतो. आणि झटपट होणारे हे मोतीचूरचे गुळाच्या पाकातले लाडू आपल्याला कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब टू my channel. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. Thank you for watching this video. Thank you so much.